नमस्कार. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार नुकताच पार पडला. यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीमधील अनेक दिग्गज नेत्यांना डच्चू देण्यात आला. महायुतीमधील अनेक आमदारांना मंत्रिपदाची आशा होती, पण त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराजी पाहायला मिळत आहे. अशामध्ये अमरावती जिल्ह्याला देखील एकही मंत्रिपद मिळाले नाही. त्यामुळे अमरावतीचे अपक्ष आमदार नवनीत राणा नाराज झाले आहेत. राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अमरावती जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळाले नाही. रवी राणा यांना मंत्रिपद मिळालं नसल्याने ते नागपूरवरून अमरावतीत दाखल झाले आहेत. आमदार रवी राणा यांनी मंत्रिपदासाठी भाजप पक्षश्रेष्ठींकडे जोरदार फिल्डिंग लावली होती. मात्र मंत्रिमंडळात वर्णी लागणार नसल्याने रवी राणा नाराज होत नागपूरवरून अमरावतीत दाखल झाले. तर दुसरीकडे मंत्रिपदाची संधी हुकल्यामुळे अर्जुन खोतकर हे देखील नाराज झाले असून अधिवेशन असताना सुद्धा ते जालन्याला गेले आहेत. नागपूरमध्ये आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. हिवाळी अधिवेशन असताना देखील रवी राणा मात्र अमरावतीमध्ये आहेत. रवी राणा हे अधिवेशनाला उपस्थित राहणार नसल्यामुळे त्यांची नाराजी स्पष्टपणे दिसून येत आहे. आमदार रवी राणा यांना मंत्रिमंडळात स्थान न देणे हे अमरावती जिल्ह्याचे दुर्भाग्य, अशा प्रकारे ग्राफिक सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान रवी राणा यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांच्या पत्नी माजी खासदार नवनीत राणा या देखील खूप नाराज झाल्या आहेत. नाराज झालेल्या नवनीत राणा यांनी जिंदगी है समंदर को क्या कम है वो बता भी नहीं सकता असा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यांच्या या व्हिडिओमध्ये चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्रिमंडळात 42 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीमधील अनेक आमदारांचा पत्ता कट करण्यात आला. यामध्ये सुधीर मुनगंटीवार, छगन भुजबळ आणि दीपक केसरकर यांचा समावेश आहे. तर नितेश राणे, माधुरी मिसाळ, भरत गोगावले यांच्यासह 20 नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे.